श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. देव म्हणतात, आता ती पाळी आली आहे ज्यामुळे तुम्ही आनंदी होणार आहात. या व्हिडिओला शेवटपर्यंत ऐकत राहा, कारण मी माझे आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवत आहे. या संदेशाला माझा प्रिय बाळ एकांतात शांततेत ऐकून घेईल, त्यावर माझे आशीर्वाद वर्षाव करतील. जर तुम्ही जवळच्या व्यक्तीवर खूप मोठा विश्वास ठेवता तर आता तुम्ही ते ऐका मी जे तुम्हाला सांगू इच्छितो. कधीकधी तुम्ही त्या व्यक्तींना जवळचे मानता, त्यांना खूप काही गोष्टी अशा सांगता ज्या सांगू नये. कधीकधी प्रत्येक गोष्ट तुम्ही त्यांना सांगू नये, कारण त्यातून काही अशा गोष्टी निर्माण होतात ते इतरत्र ते सांगू शकतात, त्यातून तुमच्यासाठी काही कठीण उत्पन्न होऊ शकते. देव म्हणतात, प्रत्येकच गोष्ट कुणाला सांगावी आणि कुणाला नाही. जर तुला काही सांगायचे तर मन मोकळे करायचे तर देवाजवळ कर, देवाला सांग, तुझी प्रार्थना देवाला सांग, तुला जे हवे ते देवाला सांग. कुणी कधी तुझ्या गोष्टींचे काय फायदा घेईल सांगता येत नाही. देव म्हणतात, परिस्थिती बदलणार आहे, पण तुला थोडा धीर ठेवावा लागेल. समस्या संपतील, आशीर्वाद मिळतील आणि तुमचा विजय निश्चित होईल. पण त्या विजयासाठी तुम्हाला आधी तयार केल्या जात आहे. ती तयारी करत असताना स्वतःला सक्षम करा. समृद्धी, आनंद आणि भाग्यवान विजेता होण्यासाठी ते प्रयत्न करा, कारण प्रयत्नांती परमेश्वर हे तुम्हाला माहीत आहे. जीवनातील संघर्ष कमी व्हावेत असे तुम्हाला वाटत असेल तर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा अवश्य दिवसातून निदान 11 वेळा तरी जप करा. या जपामुळे तुम्ही पाहाल की तुमच्या समस्या संपत आहेत. देव तुमच्यावर कृपाळू दृष्टीने आनंदाने भरभराट करत आहे. कधीकधी तुम्हाला न सोडवल्या जाणारे कोडे देव सहज सोडवतो. कधीकधी संदेशाच्या माध्यमातून तर कधी कुणी सांगण्याच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत काही संकेत येतात. तेव्हा त्या संकेतांना दुर्लक्ष न करता जो कोणी देवावर विश्वास ठेवून देवाचे संदेश स्वीकार करतो त्यावर ती कृपा निरंतर होते आणि तुम्ही तुमचे उज्ज्वल भविष्य बनवू शकता, घडवू शकता. देव तुमच्यावर आनंदित आशीर्वाद देत आहे.
देवांच्या भक्तांनो, स्वामींच्या भक्तांनो, तुम्ही जर हा संदेश ऐकत आहात तर शेअर करायला विसरू नका. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. देव सांगत आहेत की तुम्ही ज्यांना जवळचे मानता ते कधीकधी तुमच्याच हिताच्या गोष्टी करत नाहीत. तेच तुमचा विरोध करतात आणि तेच तुमच्या गोष्टींना इतरत्र सांगतात आणि तुमचा वाईटपणा पुढे आणतात. मग कशासाठी ते करायचे? जर तुम्हाला विश्वास ठेवायचा तर तो देवावर करा. तुम्ही जर एखाद्या नात्याला जपत असाल तर त्यानेही तुम्हाला जपावे अशी तुमची इच्छा आहे. मग शेवटपर्यंत हे ऐकत राहा. देव म्हणतात, मी तुला ते नाते देतो जे तुझ्यासाठी योग्य आहेत. त्या नात्यातील प्रेम, गोडवा आणि अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद देखील मी तुला मिळवण्यासाठी ते आशीर्वाद देतो. तुम्ही आज या ठिकाणी आला आहात तर माझे दर्शन तुम्हाला नक्कीच होईल. माझ्या आशीर्वादाने तुम्ही परिपूर्ण होणार आहात. तुम्ही ज्या गोष्टी टिकवू इच्छिता, मग ते नाते असो, तुमचे कार्य असो किंवा काही संबंध असोत, जे तुमच्या नात्यातील तुमची पर्वा करणारे संबंध आहेत ते तुमच्यासोबत निरंतर टिकावे, निरंतर सोबत असावे आणि तुम्हाला चांगले पाहावेत असे तुम्हाला वाटत असताना तुम्हालाही काही गोष्टी कराव्या लागतील. तुमचा अगदी मौल्यवान वेळ तुम्हाला त्यांना द्यावा लागेल. तुम्हाला कधीकधी त्या गोष्टींचा कंटाळाही येतो, पण कधीकधी तुम्हाला खूप काही आनंद त्यातून प्राप्तही होतो. दोन्हीही गोष्टी घडत असताना तुम्ही फक्त देवाला विसरून जाऊ नये इतकीच देव तुम्हाला आज्ञा करतात. कधीकधी तुम्ही तुमच्या एखाद्या नात्यासोबत इतके गुरफटून जाता, इतके एकांतात निघून जाता की तुम्ही देवालाही आठवण करू इच्छित नाही. पण देव तुम्हाला त्या क्षणाला थांबवतात आणि सांगतात की आशीर्वाद माझ्याकडून येत आहेत, चमत्कार माझ्याकडूनच येत आहेत, ते थेट स्वर्गातून तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जात आहेत. म्हणून निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा, कारण सर्व काही देवाच्या हाती आहे. ते सर्व काही देवाच्या स्वाधीन करा. चिंता करू नका. अपेक्षा पूर्ण होतील, तुमचे महत्त्व वाढेल आणि तुमच्या प्रियजनांना समृद्धी, शांती आणि समाधानाने भरलेले जीवन देण्यास तुम्ही तयार केल्या जात आहात. काही नाते दुरुस्त केल्या जातील. तुम्ही हानिकारक काही गोष्टींपासून दूर केल्या जात आहात. विशेषतः कल्याणाबद्दल संरक्षण करण्याचे निवडले आहे. मी तुम्हाला आशीर्वाद, आनंदी हास्य, आर्थिक उन्नती, प्रगती देणार आहे आणि यश आणि सुधारित आरोग्य याचा शाश्वत विपुल वर्षाव तुमच्यावर करणार आहे. आज मी तुम्हाला सांगतो, हा संदेश तुमच्या हृदयात प्रतिध्वनित हो. आशा, शक्ती आणि पुनर्जीवित विश्वास निर्माण करो. माझ्यावर विश्वास ठेवा, कारण मीच सनातन देव आहे जो तुम्हाला अमर्याद आशीर्वाद प्रदान करतो, देण्यात आनंदी आहे. स्वामी सांगतात, आर्थिक अडचणींचा सामना करत असाल तर पुढील काळ तुमच्यासाठी आनंदाने भरून टाकणार आहे. समृद्धी जवळ आली आहे. संपत्ती तुमच्यापर्यंत सहज आणि अलगद पोहोचेल. तुमच्या जीवनात देवदूतांची उपस्थिती हे तुम्हाला मिळत असलेल्या सर्व कार्यातून जाणवू लागेल. तुमच्या प्रार्थनेचे दैवी मदतीने तुम्हाला उत्तर मिळेल. तुमच्या पाठीशी निरंतर देव आहे आणि तुमच्या आर्थिक मदत करत आहे. हे शेवटपर्यंत ऐकत राहा. तुमच्या आयुष्यात घडणारे चमत्कार, श्रद्धेची अमर्याद शक्ती आणि तुमच्यावरील माझे खोल वरील प्रेम तुम्ही पाहू शकाल. ते सर्व काही तुमच्या समोर असेल. मार्गावर विश्वास ठेवा, कारण देव तुमच्यासाठी ते मार्ग तयार करत आहे. जीवनातील खरे चमत्कार अनुभवायला मिळतात. स्वामींच्या कृपेने तुम्ही आनंदी होणार आहात. तुमच्यावर आनंदाचा वर्षाव होईल. तुमचे आरोग्य उत्तम राहायला लागेल आणि तुमची आर्थिक परिस्थिती बदलण्यात येईल. जर तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर आहे तर देवाला होय म्हणून उत्तर द्या. लक्षात ठेवा की देव तुमच्या सभोवतालच्या आकाशाचा महासंगम आहे, पर्वताचा, सूर्याचा आणि तारेचा निर्माता आहे. देव नेहमीच तुमच्यासोबत आहे. तुमच्या चिंता सर्व काही देवाला रडत सांगत बसू नका. उलट त्याऐवजी देव तुम्हाला मदत करतील, सांत्वन देतील, याकडे लक्ष पुरवा, कारण देव सतत. लक्षात ठेवा, स्वामी समर्थ तुम्हाला कठीण काळातून बाहेर काढण्यासाठी आले आहेत. तुम्हाला थकवा आणि मन जड वाटत असेल तेव्हा तुमच्या आतल्या मनाला निश्चिंत द्या की स्वामी तुमच्या सोबत आहे. हे सर्व काही आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात त्यात तुम्ही अधिक यशस्वी होणार आहात. आजचा दिवस तुमच्यासाठी तुमच्या इच्छा पूर्ण करणारा आहे. डोके शांत ठेवा आणि हे शेवटपर्यंत ऐका, कारण मी तुम्हाला तुमच्या मार्गावर नेण्यासाठी इथे उपस्थित आहे. तुम्ही मला माऊली म्हणून हाक मारता, मग माझ्यावर संपूर्णपणे विश्वास ठेवा. गोष्टी तुमच्यासारख्या तुम्हाला जशा हव्यात तशा हलवल्या जातील. काही गोष्टी तुमच्या मनाविरुद्ध घडत असतानाही देवाचे चमत्कार तुम्ही अनुभव करणार आहात. हा आठवडा तुमच्यासाठी सुखाने, आनंदाने भरलेला जाईल, कारण तुम्ही ती चांगली कर्म करत आहात जी देव पाहत आहे. तुमच्या इच्छा, अपेक्षा जागृत ठेवा आणि त्यासाठी प्रयत्नरत राहा, कारण देव तुमचे आशीर्वाद वाढवू इच्छितात. म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आला आहे. तुमचे दारिद्र्य, दुःख, काळजी खूप काही नष्ट केल्या जाईल. आता तुम्ही तुमच्या आयुष्यात होणारे परिवर्तन स्पष्टपणे अनुभवू शकाल आणि अनुभवताना तुम्हाला आनंद, विपुलता आणि भरभराट प्राप्त होणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत आहात, मग त्यात तुम्ही मागितलेल्या वस्तू असोत किंवा तुम्ही मागितलेले आशीर्वाद असोत, चमत्कार असोत, ते सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. फक्त शांतता ठेवा, मनात विश्वास ठेवा, कारण चमत्कार घडणार आहेत.
तुम्हाला पाऊले उचलावी लागतील ते सर्व काही मिळवण्यासाठी. होय म्हणून टाईप करा आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी मी सज्ज आहे असे टाईप करा. तुम्ही एका अद्भुत दिव्य शक्तीने भरल्या जात आहात, जी स्वामी माऊलींची दिव्य पवित्र शक्ती आहे. तुमच्यात ती प्रवेश करत आहे. संदेश ऐकत असताना तुमच्या मनात शुभ परिवर्तन घडत आहे, जे शुभ परिवर्तन तुमच्या मनाला एकाग्र करेल, एकांतात तुम्हाला शांतता देईल आणि तुमच्या मनाला दिवसभर प्रसन्न ठेवील. तेव्हा हा संदेश ऐकत असताना एकांतात अवश्य ऐका. जर तुम्ही तुमच्या काही नात्यांना त्याला शेअर करायला आवश्यक वाटत असेल तर करू शकता, कारण त्यामुळे तुम्ही तुमच्या हाताने एक पुण्याचे कर्म कराल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जेव्हा माझे संदेश तुमच्यापर्यंत येतात तेव्हा ते लक्षात ठेवा की ते चमत्कार घडू लागतील, ते आशीर्वाद येऊ लागतील. तुम्ही फक्त मागे वळून पाहू नका. मागे वळताच तुम्हाला अंधार दिसेल. ते भूत भविष्य त्यात विचारात गुंतून राहू नका, वेळ वाया जाईल. कारण जे घडून गेले ते तुमचे भूत आहे आणि जे घडणार आहे ते तुमचे भविष्य आहे. पण तुमच्या वर्तमानात जगत असताना प्रत्येक क्षणाला तुमचा देव तुमच्या सोबत असेल आणि प्रत्येक क्षणाला देवाचे अनुभव तुम्ही करत असाल. अगदी या क्षणाला सुद्धा तुझ्या मनातील इच्छा मी जाणतो आणि ती पूर्ण करणारे आशीर्वाद मी या क्षणाला तुला प्रदान करतो. काहीही गोष्टी जेव्हा तुमच्यासोबत घडू लागतात तेव्हा काही गोष्टी ज्या शुभ आहेत त्या देवाकडून येत आहेत आणि जे काही कठीण वाटत आहे ते निघून जात आहे. तेव्हा विश्वास ठेवा की देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे आणि ते अविरत सुरू राहील. स्वामी सांगतात, माझ्या योजना पूर्ण करण्यासाठी तुम्हाला मी आज आशीर्वादित करतो. ज्या क्षणी तुम्हाला शंका येते आणि तुमच्या मनात खूप काही अशी भीती वाटते त्या क्षणाला नामस्मरण करा. तुम्ही माझ्याजवळ स्वतःला प्राप्त कराल. मी तुमची ऊर्जा वाढवणारे आशीर्वाद घेऊन आलो आहे. हा संदेश तिथेच ऐकल्या जाईल जिथे माझे प्रिय भक्त ते ऐकू इच्छितात. त्यांची ऊर्जा वाढू लागेल आणि त्यांना सहज ते आशीर्वाद प्राप्त होतील. विश्वास ठेवा कृतीवर आणि देवावर. कृती करत राहा, कारण ती तुमच्या आयुष्याला पुढे नेऊ इच्छिते. जर तुम्ही कृतीपासून, काही परिवर्तनापासून दूर जाल तर ते शुभ घडणार नाही. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही कृती करता त्यातूनच परिवर्तन होते आणि परिवर्तन हा संसाराचा नियम आहे. सर्व काही परिवर्तन तुमच्या शुभ इच्छांसाठी घडत आहे, तुमच्यासाठी आनंददायक आहे. मग ते स्वीकार करा, पाऊले पुढे टाका.
आवश्यक असलेले ज्ञान आणि संसाधने वाढवण्यासाठी मी तुम्हाला आशीर्वादित करतो. आर्थिक समस्या, त्यातून तुम्ही बाहेर पडण्याचे मार्ग शोधत आहात, मग हा संदेश तुमच्यासाठी, कारण तुम्ही त्या मार्गावरून आता दूर जाऊ नये आणि तुम्हाला आर्थिक सहाय्य प्राप्त होऊन तुम्ही ते मार्ग पत्करावे ज्यावर तुम्हाला चालवून आर्थिक नफा, आर्थिक प्राप्ती होणार आहे. असे मार्ग फक्त देवच तुमच्यासाठी उघडू शकतात. तुमच्या आशीर्वादांना मोठे करण्यासाठी देव तुम्हाला आशीर्वादित करतात. तुमच्या चुकांना देव माफी करतात आणि तुमच्यासाठी मार्ग उघडले जातात. दरवाजे उघडत आहेत, त्यात प्रवेश करण्यासाठी तुम्ही सज्ज आहात? जर सज्ज असाल तर होय म्हणून त्यात मी प्रवेश करू इच्छितो असे टाईप करा. अद्भुत शक्तीने तुमच्यासाठी दरवाजे उघडले आहेत. ती अद्भुत शक्ती स्वामींची, परमेश्वराची आणि ब्रह्मांड नायकाची आहे. तुम्ही जर त्यात प्रवेश करू इच्छित आहात तर होय म्हणून टाईप करा. तुमच्यासाठी माझे जे काही नियोजन आहे ते कार्य करताना नियोजनावर विश्वास ठेवा आणि कार्य करत असताना काळजी घ्या, कारण कार्य पूर्ण करा, अर्धवट काहीही सोडू नका, कारण देव तुमच्या आशा, अपेक्षा आणि इच्छांना पूर्ततेत परिवर्तित करत आहे. महत्त्वाकांक्षेमुळे कोणत्याही कठीण काळात अडकू नका, कारण देव तुमच्यासाठी जे काही मार्ग देत आहे त्यात शांतपणे एकचित्ताने पुढे जा, पावले उचला, कारण सर्व काही तुमच्यासाठी घडत आहे. ज्या तुम्ही योजना करत आहात त्यात देवाची सहमती असल्यास तुमच्यासाठी होकार येतील आणि तुमच्यासाठी गोष्टी हलवल्या जातील. ते सर्व काही घडत आहे ज्यावर तुमचा विश्वास ठेवणे तुम्हाला भाग पडेल, कारण देवाचे चमत्कार तुम्ही आकर्षित करत आहात. विनाकारण काही घडत नाही. देव तुमच्या इच्छा, अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद देत आहेत. हे सर्व काही जुळून येत आहे. स्वामींचे जे भक्त हा संदेश ऐकत आहे त्या भक्तांवर देव कृपा करतील आणि निरंतर ती कृपा तशीच राहील. स्वामी माऊलींच्या नामाने जयघोष करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमच्याही आयुष्यात तुम्ही जर स्वामींचे अनुभव घेतले आहेत तर नक्कीच होय लिहा. होय, मी अनुभव केले आहे असे टाईप करा. तुम्ही देवाच्या दिव्य शक्तीने परिपूर्ण होत आहात. तुमचे आर्थिक प्रश्न सुटतील, आरोग्याचे प्रश्न सुटतील आणि तुम्हाला चांगले आरोग्य प्राप्त हो. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.